नमस्कार श्रोते हो, 12 राशीच्या 2025च्या भविष्य मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीला 2025 साल हे कसे जाणार आहे. सर्व मुद्द्यांशी विवेचनपूर्व आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. वृश्चिक राशीला पहिला मुद्दा, करिअर आणि व्यवसाय 2025मध्ये कसे असणार आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष व्यावसायिकदृष्ट्या सामान्यतः चांगले राहील. जरी सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात तरी मेहनत आणि समर्पणामुळे तुम्ही त्या पार पाडू शकता. व्यापारी किंवा स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांसाठी नव्या संधी येऊ शकतात. विशेषतः आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील वाढीचा फायदा तुम्हाला होईल. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे मोठ्या निर्णयामध्ये यश मिळेल. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. आर्थिक स्थिती तुलनेत चांगली राहील. पगारात वृद्धी, बोनस किंवा नव्या आर्थिक स्रोतांचा लाभ होऊ शकतो. खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे आणि अनावश्यक कर्ज घेणे यावर्षी तुम्ही टाळा. वर्षाच्या मध्यापर्यंत काही अप्रत्याशित खर्च येऊ शकतात, पण सामान्यतः पैशांची स्थिती स्थिर राहील. तिसरा मुद्दा आहे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक जीवनात स्थिरता दिसेल, पण काही वेळा घरातील सदस्यांशी मतभेद होऊ शकतात. वैवाहिक जीवनात समाधान राहील, पण थोडासा संवादाची गरज आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर पार्टनरच्या भावना समजून घेणे आणि त्यांच्यासोबत वेळ घालवणे आवश्यक आहे. विवाहासाठी असलेल्या व्यक्तींना 2025मध्ये योग्य जीवनसाथी मिळण्याची शक्यता आहे. चौथा मुद्दा आहे आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत 2025मध्ये काही छोट्या मोठ्या आरोग्य समस्या उद्भवू शकतात, विशेषतः पचन किंवा मानसिक ताणाशी संबंधित. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि तणाव कमी करण्याचे उपाय करा. योग्य व्यायाम, योग्य योग, प्राणायामाचे नियमित पालन आरोग्यासाठी लाभदायक ठरेल. पाचवा मुद्दा आहे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधात समजूतदारपणा आणि विश्वास महत्त्वाचे राहील. एकल व्यक्तींना प्रेमसंबंधात आनंद मिळू शकतो आणि नवे संबंध जुळू शकतात. प्रेमसंबंध मजबूत ठेवण्यासाठी संवाद महत्त्वपूर्ण ठरेल. सहावा मुद्दा आहे महिलांसाठी 2025 वर्ष. महिलांसाठी वर्ष चांगले आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनामध्ये चांगली संतुलन साधता येईल. महिला खास करून कामाच्या क्षेत्रात आत्मविश्वासाने पुढे जातील आणि त्यांच्या कर्तृत्वाचा आदर केला जाईल. आरोग्याची काळजी घ्या आणि सामाजिक कार्यामध्ये सक्रियपणे भाग घ्या. सातवा मुद्दा आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा. शिक्षणाच्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी खूप मेहनत आणि समर्पणाची आवश्यकता आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी 2025 वर्ष अगदी योग्य आहे, पण त्यासाठी चांगली तयारी आणि धीर आवश्यक आहे. तुमच्या कष्टांना योग्य फळ मिळेल, त्यामुळे तयारीत कमी नका पडू.
आठवा मुद्दा आहे, 2025 साली वृश्चिक राशीच्या लोकांनी वर्षभर घ्यायची काळजी. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. पचनाच्या तक्रारी आणि मानसिक ताण यावर लक्ष द्या. व्यावसायिक निर्णयात घाई करू नका. जरी संधी मिळाल्या तरी विचारपूर्वक निर्णय घ्या. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनातील संवाद सुधारावा. खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे, विशेषतः अनावश्यक खर्च टाळा. 2025 साली वृश्चिक राशीच्या लोकांना उपाय, सल्ला किंवा उपासना. नियमित रूपाने देवीची पूजा करा. रात्री शंकराची पूजा करा. शुक्रवारच्या दिवशी हरितालिका व्रत किंवा गायत्री मंत्राचा जप करा. तणाव कमी करण्यासाठी नियमित ध्यान आणि योगाचे पालन करा. घरातील लहान गोष्टीत सकारात्मक ठेवा आणि संतुलित आहार घेण्याचा प्रयत्न करा. सारांश, वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी 2025 वर्ष साधारणतः चांगले आणि यशस्वी ठरेल. मात्र योग्य तयारी आणि साधक जीवनशैली अवलंबणे आवश्यक आहे. 2025 सालासाठी वृश्चिक राशीच्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा. अशाच प्रकारे सर्व राशींचे वार्षिक भविष्य 2025 सालातले ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेशज्योतीष या चॅनेलला, तसेच जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवरील व्रत व तोडगे, उपासना ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेशज्योतीष चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.